नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 7 डिसेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 510 वाहनांमधून 3500 क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज लाल कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 5200 रुपये आणि सरासरी 3800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज जुन्या कांद्यामध्ये फुलगोळा साईज कांद्याला 6500 रुपयांपासून 7000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 5000 रुपयांपासून 6000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 4500 रुपयांपासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. जुन्या गोल्टा कांद्याला 3000 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये VIP क्वालिटीच्या काही लॉटला 4600 रुपयांपासून 4700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर नवीन गोळा साईज कांदा 4100 रुपयांपासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. एक नंबर क्वालिटीच्या नवीन कांद्याला 3500 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदे 3000 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. नवीन गोल्टा कांदा 2500 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि नवीन गोल्टी कांद्याला 2000 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.